काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं. याला फोर प्री फोर पी म्हटलं जाते. फर्स्ट आहे प्रिपरेशन असलं पाहिजे. प्रिपरेशनमध्ये पहिलं पी काय, रात्री लवकर झोपलं पाहिजे आणि लवकर झोपण्यासाठी लवकर जेवलं पाहिजे आणि हलका डाएट घेतला पाहिजे. म्हणजे उद्याच्या चॅन्टिंगसाठी, जपासाठी आज तुम्ही प्रिपेअर असलं पाहिजे. प्रिपरेशनसाठी पहिली गोष्ट डाएट, फिजिकल फिटनेस, मेंटलसाठी लेक्चर ऐकणे त्या जपाला किंवा जपाबद्दल प्रवचन ऐकणे किंवा बुक्स वाचणे. झाल्यानंतर फर्स्ट पी. सेकंड पी आहे सकाळी अर्ली मॉर्निंगला उठा. म्हणजे तुमच्या कामाच्या जाण्याच्या पहिले तुमचं जे काय आहे त्याच्यासाठी पोझिशन करा. म्हणजे बसून काही जण जप असा करतात की त्यांना शंभर किलोचं जीवावर आल्यासारखं जप करतात. सोफा सेटवर पाय पसरून, देवाला बी दया येत असेल की भाऊ जप करतो का काय करतो, टी व्ही एका हातानं मोबाईल आणि एका साईडला जप करतोय, पुन्हा टी व्ही बघतोय, काही जण खिडकीत बघतात कोण यालात, गलीतले लोक मोजत बसतात. नाही, एकदम मांडीवर बसा, नाही जमलं असेल तर गुढी खुर्चीवर बसा, त्याच्यावर तुम्ही करा. Second P. आणि मग बसले चांगल्या पोझिशनमध्ये पाहत. थर्ड पी आहे प्रोनाऊन्सिएशन, उच्चार चांगलं करा, चांगलं. आणि तो उच्चार कसा असला पाहिजे की बाजूची इरिटेट नाही झाली पाहिजे, तुमचा जप तुम्हाला ऐकू आला पाहिजे. जेवढं तुम्ही चांगलं ऐकता होतंय. आणि चौथं पी आहे प्रेयर्स असल्या पाहिजे. भगवंता मी खूप फाईट करतोय माझ्या संसारामध्ये, माझ्या मनाच्या स्तरावर, भक्तीमध्ये तुला प्राप्त करण्यासाठी खूप फाईट करतोय. आपल्या वनात जाऊन तपस्या करण्याची गरज नाही, त्या जपामध्ये प्रेयर्स असले पाहिजे. आणि ते प्रेयर्स कसे असले पाहिजे की भगवंता तू माझ्या कृपा कर, दया कर. आणि हे केल्यानंतर प्रार्थना करताना तर भगवंत होतात. म्हणून फोर पी ध्यानात ठेवायचे. पहिलं काय पी? प्रिपरेशन. सेकंड पी आहे पोझिशन. तिसरं पी काय?
Pronunciation.
उच्चारण. आणि चौथं पी काय?
Pronunciation. Prayers.
Prayer असलं, प्रार्थना असलं. असं जेव्हा तुम्ही वारंवार करतात ना माताजी, तेव्हा चांगला जप होतो. म्हणून मी कधी पण सकाळी गुरु महाराजांना रात्री प्रवचन, जपाटॉक, राधेश्याम प्रभू आहेत, कितीतरी भक्त आहेत, अमुक लीला प्रभू, त्यांचा जपाटॉक ऐकतो, प्रयत्न करतोय, पण लेट नाईट झाल्यानंतर मुश्किल होतंय. पण आपण जर असं केलं तर त्या जपाबद्दल रुची वाढेल आणि चांगला जप होईल. नुसतं मॅकॅनिकल जप केला आणि तेवढं इफेक्टिव्ह नाही होणार. आपल्या मनाला बरं वाटेल आजचा कोटा झाला, पण ती फिलिंग, थिंकिंग, फिलिंग आणि विलिंग. थिंकिंग म्हणजे काय? विचार करणं. फिलिंग म्हणजे अनुभव करणं, आणि विलिंग म्हणजे ती व्यवहारात दिसते, त्याचा इफेक्ट दिसतो. तर असं करायचं चांग, याला बेस्ट जप होतो. आणि रात्री रोज प्रिपरेशन असलं पाहिजे. ठीक, Hare Krishna.